नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी युरिक ॲसिडच्या समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणार अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती रामबाण उपाय घेऊन आले आहे. सर्वात प्रथम म्हणजे आपण बघूया की युरिक अॅसिड म्हणजे काय. युरिक अॅसिड हे असे आहे की आपण रोजच्या ज्या जीवनामध्ये काही पण खात असतो, आज कुठलाही पदार्थ आपण खातो, अर्थात जेवणसुद्धा हे पूर्णपणे व्यवस्थित पचत नाही, हे थोडेफार आपल्या शरीरात राहून जाते आणि हे राहिलेले जे अन्नाचे कण आहेत हे शरीरात ज्या ठिकाणी त्यांना जागा मिळेल त्या ठिकाणी साचतात. त्यांना जागा कुठे मिळते? ज्या ज्या ठिकाणी आपल्या शरीरात जॉईंट असतात, हाडे असतात ना, त्यामध्ये जे जॉईंट असतात त्या हाडांच्या आतमध्ये गॅप असतो, ज्या ठिकाणाहून आपण हालचाल करत असतो त्या ठिकाणी यांना स्पेस मिळते. ही घाण जी आहे ही यामध्ये हळूहळू साचत जाते आणि ही घाण फक्त साचतच नाही तर हे अन्नाचे कण हे खराब होतात, सडतात आणि हे खराब झालेले अन्नाचे जे कण आहेत हे म्हणजेच युरिक अॅसिड आपल्या शरीरात तयार होते आणि म्हणूनच हाडांना हालचाल करायला त्रास होतो, हाडे दुखतात, त्या ठिकाणी सुजलेले दिसते आणि हे वाढत गेले की आपल्याला चालायला, उठायला, बसायला, हालचाल करायला देखील त्रास होतो. तर अशा या समस्यांपासून घरच्या घरी सुटका करायची असेल तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाणी पिताना नॉर्मल माठातील पाणी प्या किंवा माठातील पाणी देखील कोमट करून पिलात तर जास्त चांगले. यामुळे शरीर खेळते राहते, शरीरात नको असलेली जी घाण आहे ही मलमूत्रावाटे बाहेर पडत असते आणि म्हणूनच हाडांना हालचाल करायला त्रास होतो, हाडे दुखतात, त्या ठिकाणी सुजलेले दिसते आणि हे वाढत गेले की आपल्याला चालायला, उठायला, बसायला, हालचाल करायला देखील त्रास होतो. तर अशा या समस्यांपासून घरच्या घरी सुटका करायची असेल तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाणी पिताना नॉर्मल माठातील पाणी प्या किंवा माठातील पाणी देखील कोमट करून पिलात तर जास्त चांगले. यामुळे शरीर खेळते राहते, शरीरात नको असलेली जी घाण आहे ही मलमूत्रावाटे बाहेर पडत असते आणि म्हणूनच या समस्यांना सहजतेने आळा बसतो. असो, इथं झाले युरिक अॅसिड का होते व यापासून बचाव करायचा असेल तर आपल्याला काय करायला हवे, परंतु जर आपल्याला युरिक ॲसिडच्या समस्या झालेल्या असतील काय करावे? यासाठी जे आपण पाणी पितो ते तर कोमट करून प्यायचेच आहे, परंतु त्याबरोबरच दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास घ्यायचा आहे, यात फक्त दोन चुटकी भरून ओवा घ्यायचा आहे म्हणजेच अजवाईन, आणि याप्रमाणे ही कुस्करून घ्या. कुस्करून घेतलेला ओवा जो आहे हा यामध्ये टाका व एक अगदी छोटासा आल्याचा तुकडा, येथे मी याची जी साल आहे ही काढून घेतली व स्वच्छ धुवून घेतला आहे. तर हा आल्याचा जो तुकडा आहे हा थोडासा कुटून घ्या किंवा तुम्ही बारीक किसणीने किसून घेतला ना तरी देखील चालेल.
याप्रमाणे ही कुटून घेतलेले आले जे आहे हे यामध्ये टाकून द्या. आल्यामुळे शरीरात नको असलेले जे घटक आहेत ना हे निघून जातात व अजवाईनमुळे पोटाचे विकार तर बरे होतातच, परंतु शरीर डिटॉक्स होते. शरीरात नको असलेले जे घटक आहेत हे शरीरातून बाहेर काढण्याचे काम यामुळे होते. तर हे याप्रमाणे तयार करून रात्रभर असेच झाकून ठेवून द्या आणि सकाळी पाण्याचा रंग आपल्याला बदललेला दिसतो. यानंतर हे गाळून घ्यायचे आहे आणि तयार झालेले मिश्रण ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी आरामशीर एका जागी बसून हळूहळू घोट घोट करून हे संपूर्ण पेय पिऊन घ्यायचे आहे. असे केल्यामुळे शरीर डिटॉक्स तर होतेच, परंतु युरिक ॲसिडच्या समस्या देखील सहजतेने निघून जाण्यास मदत होते. हा उपाय आपल्याला कंटिन्यू एक ते दीड महिना करायचाच आहे, कारण आपल्या शरीरात जी घाण साचली आहे युरिक ॲसिडची ती काही लगेच साचली नाही की तुम्ही हे पिलात आणि लगेच तुम्हाला फायदा होईल. म्हणूनच जर तुम्ही थोडा वेळ दिला ना तर नक्कीच यापासून शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा आणि सोपा घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.